चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपल्याला असं वाटतं की आपल्या घरात सगळ्यांना व्यवस्थित, सगळ्यांना कामं असावी, सगळ्यांनी व्यवस्थित एक छान ठिकाणी जॉब करावं, जॉब केलं तर छानपैकी मस्तपैकी छान पगार यावा आणि तो पगार आला की घरात आर्थिक प्रगती असावी, माता लक्ष्मी सदैव आपल्यावर प्रसन्न असावी, माता लक्ष्मीची म्हणजे आपण म्हणतो ना की ती आपल्या घरात फक्त येत राहावी, जाऊ नये, त्यासाठी आपण खूप उपाय करतो, माता लक्ष्मीचे व्रत करतो, बरेचसे उपाय करतो, बऱ्याचशा गोष्टी करतो. पण त्याच प- बरोबर आपल्याला काही अशा गोष्टी आपल्या घरात सुद्धा ठेवायच्या असतात ज्याच्याने न कळत का होईना न कळत का होईना आपल्याला थोडासा मार्ग, थोडासा थोडीशी जी आवक असते ती सोपी होऊन जाते आणि माता लक्ष्मीला त्या गोष्टी आवडतात, म्हणून त्या प्रकारे तिचं आगमन आपल्या घरात होतं. अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या घरात ठेवायच्या असतात. त्यातली एक गोष्ट जी आहे ती तुम्हाला मी आज जी सांगणार आहे ती खूप खूप गरजेची आहे, खूप महत्त्वाची आहे. असं काही त्याला गरजेचं नाही आहे की तुम्ही खूप श्रीमंत असाल किंवा तुम्ही खूप गरीब असाल किंवा तुम्ही मध्यमवर्गीय असाल तरीही सुद्धा म्हणजे तरीही सुद्धा तुम्ही ती गोष्ट तुमच्या घरात आणू शकता आणि तुम्ही तुमच्या घरात ती ठेवू शकता. त्याचं टोटली मी म्हणेल की त्याचं पूर्णपणे निगडीत हे विष्णू भगवानांची आणि माता लक्ष्मीची पूर्णपणे ती गोष्ट निगडीत आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला काय आवडतं, विष्णू भगवानांची सेवा केलेली, विष्णू भगवानांच्या निगडीत जी गोष्ट आहे त्यावर खूप जास्ती प्रभाव केलेली सेवा ती त्यांना खूप आवडते. त्यामुळे तुम्हाला मी काय आणायला सांगणार आहे हे तुम्हाला नक्कीच मी सांगेल. पण बरेचसे जण म्हणतील की ह्याच्याने असं कसं काय होईल, तर हो, त्यांनी सुद्धा प्रभाव पडतो. काही काही गोष्टी अशा ज्या असतात त्या आपल्या आपल्याकडं आपल्याला फक्त असं दिसून असतात की हा ही गोष्ट आपल्या घरात आहे, पण त्याच्या चलन विचलनामध्ये तुम्हाला जे काही आहे ना की त्याच्यातली जी जी मूव्हमेंट आहे, त्या गोष्टी ज्या आहेत त्यातनं भरपूर दिवसभरात फरक पडतो आणि तुम्हाला त्याचा फायदासुद्धा होतो. तर ती गोष्ट नक्की कोणती आहे, काय तुम्हाला तुमच्या घरात आणायचं आहे, तो म्हणजे एक छोटासा छोटासा फाउंटेन, छोटासा धबधबा. हो, म्हणजे ज्यामध्ये पाणी सारखं वाहत राहतं. तुम्हाला एक मी फोटो दाखवते. एक पाण्याचा छोटासा असा धबधबा असतो जो ज्याच्यामध्ये पाणी कंटिन्युअस फ्लो होत राहतो. तर जर का तुम्हाला तुमच्या घरात पाण्यासारखा पैसा पैशाचा प्रभाव करा प्रवाह करायचा असेल, पाण्यासारखा पैसा तुम्हाला तुमच्या घरात वाहू द्यायचा असेल, तर तुमच्या घरात असा छोटासा फाउंटेन, छोटासा धबधबा, छोटीशी अशी जी गोष्ट आणा, ती तुम्हाला घरात खूप मोठी गरजेची नाही आहे, पण तुमच्या घरात तुम्ही ती ठेवल्याने त्याचा खूप प्रवाह पडेल. पाणी हे विष्णू भगवानांशी निगडीत आहे आणि विष्णू भगवानांशी निगडीत जी काही गोष्ट आपण आपल्या घरात आणू ती गोष्ट माता लक्ष्मीला खूपच आवडते. त्यामुळे माता लक्ष्मीला आवडणारी आवडणारी गोष्टी जर का आपण आपल्या घरात आणली तर ती नक्कीच माता लक्ष्मी तुमच्या घरात टिकून राहील आणि त्याचबरोबर पाण्याच्या प्रवाहासारखा पैसासुद्धा तुमच्या घरात येऊ लागेल. तर तुम्हाला ते जे फाउंटेन आहे, ते जे छोटासा धबधबा जो तुम्ही आणणार आहे तो तुम्हाला कंटिन्यू दिवसभर चालू ठेवायचा आहे. आता तुम्ही म्हणाल लाईट बिल जळेल, हे थोड्या गोष्टीसाठी थोड्या गोष्टींकडे दुर्लक्ष करा, त्याला एवढी काही एक गोष्ट लागत नाही. तर कंटिन्यू तो धबधबा चालू राहील अशा पद्धतीने तुम्ही त्याला एका ठिकाणी ठेवा. आता हा जो छोटासा फाउंटन किंवा छोटासा धबधबा तुम्ही जो आणणार आहे तो कुठे तुम्हाला ठेवायचा आहे, तो एकतर तुम्हाला तुमच्या घराच्या उत्तर दिशेत ठेवायचा आहे. तर उत्तर दिशेत एखादा टेबल असेल, एखादा भिंतीला काही प्लॅटफॉर्म असेल तर तिथे लावा, किंवा ईशान्य ईशान्य कोपऱ्यात, ईशान्य कोपऱ्यात कोपऱ्यात म्हणजे पूर्व आणि उत्तरातली जी जो कोपरा असतो जिथे आपण आपलं देवघर ठेवतो त्या कोपऱ्यात जरी तुम्हाला जमलं तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकता, कारण ईशान्य कोपऱ्यात पाणी असायला हवं असं म्हण म्हणतो आपण. जर ते नाही शक्य झालं तर उत्तर दिशेत तुम्ही जर का ठेवलं नक्की चालेल, त्याच्या व्यतिरिक्त कोणत्याच दिशेला ठेवू नका. नसेल जमणार तर काही गरज नाहीये, पण उत्तर दिशेला एखादं टेबल असेल, एखादी काही गोष्ट असेल तिथे चालेल, ईशान्य कोपऱ्यात चालेल, पण दुसऱ्या कोणत्याच ठिकाणी ते ठेवू नका. छोटंसं बघा, अगदी कुठेही ॲमेझॉनवर म्हणा किंवा ऑनलाईन म्हणा कुठेही तुम्हाला मिळून जातं, पण ते छोटंसं आणल्याने तो जो प्रवाह चालू असतो, आजकाल बघा एक धुपाचा सुद्धा प्रवाहाचं एक असं यंत्र मिळतं ज्याच्यावर आपण धुपाची एक कांडी लावली ना की ते धूपसारखा असा प्रवाह करत राहतो, त्याचं सुद्धा खूप छान, तो पण एक तरी एक तऱ्हेचा म्हणजे आपण म्हणू ना पाण्याचा नाही पण तो धुराचा, तर तो धूर त्याचा सुद्धा प्रवाह चालू राहतो आणि त्याच्यात सुगंध असतो. तर इवन तो सुगंधाचा धबधबा सुद्धा आपण म्हणू शकतो किंवा सुगंधाचं जे जे काही यंत्र आहे ते सुद्धा जर तुम्ही घरात ठेवलं ना खरंच खूप छान आहे. कारण इवन सुगंधाला सुद्धा माता लक्ष्मी अट्रॅक्ट होते, तिला ती तिला त्या गोष्टी खूप आवडतात आणि त्यानुसार तुम्ही ते सुद्धा तुमच्या घरात ठेवलं ना तुम्हाला खरंच त्याचा खूप फायदा होईल. नक्की करून बघा, एकदा ट्राय करा. कारण ह्याच्याने बघा मोठी मोठी जी श्रीमंत लोकं असतात का ते त्यांच्या घराबाहेर मोठा असा फाउंटेन लावतात, का छोटे छोटे इवन छोट्या घरात सुद्धा लोक दारात बघा, दारात वगैरे किंवा असं उत्तर दिशेत वगैरे लावून ठेवतात, कारण त्याचा अर्थ म्हणजे तुमच्या घरात पाण्यासारखा पैसा जर का वाहू द्यायचा असेल तर तो जो पाण्याचा प्रवाह आहे किंवा तो धुराचा प्रवाह आहे तो तसा वाहू द्या. त्या त्याने काय होईल, माता लक्ष्मी त्याला आकर्षित होईल आणि त्यानुसार तुम्हाला सुद्धा तुमच्या घरात भरपूर बदल जाणून येतील. नक्की करून बघा, एकवीस दिवस किंवा एकावन्न दिवस किंवा महिन्याभरात तुम्हाला ह्याचा याचा फरक जाणव जाणवल्याशिवाय, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, कोणतीही सेवा जेव्हा तुम्ही करता, कोणतीही गोष्ट तुम्ही तुमच्या घरात करता किंवा कोणतीही गोष्ट तुम्ही तुमच्या अंमलात आणता, ती एकवीस दिवस जर का तुम्ही केली ना, एकवीस दिवसानंतर तुमच्या आयुष्यात परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे कोणती सेवा असू दे, कोणती सवय असू दे, कोणतीही गोष्ट असू दे, त्याचा प्रभाव एकवीस दिवसानंतर जास्ती दिसून येतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. नक्की तुम्हाला मी जे सांगते ते मी स्वतः अनुभवते म्हणून तुम्हाला मी सांगत असते. त्यामुळे चला आजच्या व्हिडिओची माहिती एवढीच. व्हिडिओ कसा आवडला हे नक्कीच मला सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा माहितीपूर्वक आणि छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.